दिवस उजाडला आणि दिवस उजाडल्यानंतर स्वराज्याची राजधानी राज्याभिषेकासाठी तयार झाली. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर चला आज चाललो आपण रायगड किल्ल्यावरती. रायगड किल्ल्यावरती म्हणजेच उद्या सहा जून आहे आणि सहा जून असल्या कारणामुळे रायगडावरती राज्याभिषेक सोहळा होणार आहे. तर आपण पाच आज आपण पाच जूनला चाललो आहोत. तर आज आपल्याला रायगडावरती काय पाहायला मिळतंय, म्हणजे तयारी कशा प्रकारची पाहायला मिळते, मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, खूप मजा येणार आहे. जय शिवराय. तर मित्रांनो आपण आपली डिस्कवर घेऊन आलो आणि डिस्कवर घेऊन चाललो आहोत आपण रायगड किल्ल्यावरती. ही बघा आपली गाडी आहे इकडे आणि इकडे आपण मेन हायवेला आलो आता. इकडे बघू शकता तुम्ही, हा मेन हायवे इकडे आणि प्रत्येक जण चाललेला आहे आता आपल्या बाईक घेऊन चाललेले आहेत. प्रत्येक जण रायगड किल्ल्यावरती सुद्धा चाललेले आहेत, भरपूर जण मला भेटले सुद्धा. आणि इकडे आल्यानंतर सुंदर असा व्ह्यू दिसतोय आपला, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा सर तुम्ही, गवत उगवलंय. आपल्या गावाकडे तर अजून काहीच उगवलं नाही, पण इकडे गावासाईडून पुढे आल्यानंतर काही गावांमध्ये पाऊस लागतोय तर तिथे गवत उगवले दिसतंय आणि सुंदर असा व्ह्यू पाहायला मिळतोय आपल्याला इथे. हे बघा. तर फायनली येऊन पोहोचलो पार्किंगला आणि पार्किंग बघायला गेलो तर जवळजवळ किल्ल्यापासून पाच किलोमीटर किंवा सात किलोमीटरच्या अंतरावरती एवढी लांब आहे पार्किंग आणि इथून आपल्याला चालत जायचं आहे जवळजवळ सात किलोमीटर. तर चला पार्किंगला इकडे गाड्या सुद्धा खूप लागल्या आहेत. हे बघा, आजच आज पाच जून आणि पाच जूनलाच खूप माणसं आले आहेत, खूप शिवभक्त आले आहेत. तर चला आपण भेटूयात डायरेक्ट आता आपल्या प्रवासामध्ये. आपला अजून सात किलोमीटर चालायचं आहे. आपला प्रवास कशा प्रकारे होतोय बघूया. पावसाळी सुद्धा खूप लक्षणे आहेत हे बघा. तर पार्किंगमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे काही मित्र भेटलेत आपले, हे सुद्धा पुण्यावरून म्हणजे सासवडवरून आलेत. तर बघू शकता तुम्ही शिवभक्त कुठून कुठून लांबून लांबून आपल्या इकडे येत असतात. हे बघा, हे सुद्धा सासवडवरून आलेत म्हणजे पुणा साईड. त्यांना भेटून बरं वाटलं. आपण गाडी पार्किंग लावल्यानंतर गाडी आपण इथे पार्किंग लावली आणि तिथूनच एक दोन मिनिटं पुढे चालत आल्यानंतर आपल्या इथे बस सेवा आहे, ही डायरेक्ट आपल्या पाचाड इथे जाऊन सोडते, म्हणजे गाडीच्या थोडं पायथ्याजवळ. तर चला आपण बसमधून जाऊया आणि इथे फ्रीमध्ये जेवण सुद्धा आहे आज. तर बसमधून जाऊया आपण आणि डायरेक्ट जाऊया वरती. एवढ्यावरती बसने आलो आणि बसमधून आल्यानंतर आता चाललो तर रायगडाच्या जवळजवळ आम्ही पायथ्याजवळ आलोय आणि इथून चाललो आहोत आता पुढे जाऊया. आता आपण रायगड चढण्यासाठी सुरुवात करणार आहोत पुढे गेल्यानंतर. तर चला.
फायनली येऊन पोहोचतो आपण गडाच्या नाणे दरवाजाजवळ आणि इथून आपण सुरुवात करणार आहोत गडावरती चढाईसाठी. तर चला जाऊया आपण. आणि रायगडावरती जात असताना रायगड बघायला गेलो तर म्हणजे स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणजेच रायगड, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं काहीसं पुरेसा वेळ ह्या रायगड किल्ल्यावरती गेला होता. तर याच रायगड किल्ल्याचा सुद्धा इतिहास खूप मोठा आहे. आणि उद्या आहे सहा जून म्हणजे शिवराज्याभिषेक, राज्याभिषेक सोहळा आहे. तर आपण आज रात्री आलोय म्हणजे पाच जूनला. तर पाच जूनला आल्यानंतर सुद्धा आपल्याला खूप गर्दी पाहायला मिळते. वरती गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे, चला बघूया आपण. तर बघायला गेलो तर नाणे दरवाजातून आत आल्यानंतर आपण इथे बघतोय या अशा प्रकारची आपल्याला कलाकृती पाहायला मिळते, रचना पाहायला मिळते. तर हे कशाचे आहे? तर ज्या वेळेला गडाचं बांधकाम चालू होतं आणि गडाचं बांधकाम चालू असताना ज्या वेळेला आपला जो चुना लागत होता, जो चुन्याचा घाणा म्हणतो आपण, तो चुना याच्यामध्ये मळला जायचा आणि याच्यामध्ये मळल्यानंतर तो गडाच्या बांधकामासाठी वापरला जायचा. तर बघू शकता तुम्ही इथे चुन्याचा घाणा आपल्याला दिसतोय. हा आपल्याला नाणे दरवाजातून आत आल्यानंतर पाहायला मिळतो चुन्याचा घाणा. पण या भागाकडून येतो नाणे दरवाजाकडून आणि इथून आल्यानंतर आपण सरळ वरती चढतो. तर इथून आल्यानंतर आपल्या डाव्या साईडला लागतो तो म्हणजे चुन्याचा घाणा, तो या साईडला आहे. तर चला जाऊया आपण वरती गडावरती आणि बघूया आपल्याला वरती गडावरती गेल्यानंतर आज कोणत्या प्रकारची गर्दी पाहायला मिळते. तर आपण खालतून चालत आलो, मी म्हटलं नाणे दरवाजा, पण आपल्याला वरती आल्यानंतर नाणे दरवाजा लागतो. म्हणजे नाणे दरवाजाकडे जा-, येत असताना आपल्याला, अ, तो चुन्याचा घाणा पाहायला मिळतो आणि इथे आल्यानंतर आपण लागतो तो म्हणजे नाणे दरवाजा. तर बघा नाणे दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर आपलं दर्शन होतं ते म्हणजेच बजरंगबलीचं. तर चला बजरंगबलीचं दर्शन घेऊया आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. फायनली येऊन पोहोचलोत आपण आता गडाच्या महादरवाजाजवळ. अर्धा प्रवास तर आपला संपूर्ण झालेला आहे. महादेव जय जय.
चला थांबू नका, चला
महाद्वारातून प्रवेश केल्यानंतर आपल्या इकडे टेंट सुद्धा पाहायला मिळत आहेत. इकडे बघा असाल तुम्ही,
चला चला दादा चला.
इकडे गेल्यानंतर आपल्याला गडावरती संपूर्णपणे उजेड पाहायला मिळतोय. असं वाटायला लागलं की दिवसच उजळलाय. वरती बघा तुम्ही, ढग पाहत असाल तुम्ही.
फायनली गडाच्या माथ्यावर आपण पोहोचणार आहोत आता. चला नॉन स्टॉप चालत आलोय, बघूया. फायनली पोहोचलोय गडाच्या माथ्यावरती. बघा सर माझ्या मागे तुम्ही कशा प्रकारे सजावट केली आणि अजून आपल्याला खूप काही पाहायचंय गडावरती आल्यानंतर. तर नॉनस्टॉप प्रवास करून आल्यानंतर माझा अंग बघा तुम्ही भिजलंय संपूर्ण, हे ओलं दिसतंय या तुम्हाला समजणार नाही, पण हे संपूर्णपणे भिजलंय अंग. आणि खूप नॉनस्टॉप प्रवास करून आल्यानंतर जेवण सुद्धा केलं आताच आणि जेवण करून झाल्यानंतर आता चाललोय म्हणजे पुढे बघण्यासाठी जिथे कार्यक्रम चालू आहे तिथे जाऊया आपण आणि पाहूया नक्की आज आपल्याला काय काय बघायला मिळते. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा.
शाहिरी नियमाप्रमाणे शाहिरी डफवादन झालेला आहे. हा असणारा सर्व आनंद हातात सोडा आणि या सदरेवरती जमलेले सर्व शाहीर, सर्व शिवभक्त, सर्व साधक यांना शाहिरी मानाचा मुजरा करून शाहीर काय गात आहे? श्वासाची पाहुणी अगती त्या वीरत्वाप्रमाणे माझ्या राजांकड भक्कम अशी असणारी त्या जगदंबेची भक्ती होती, म्हणून स्वराज्य स्थापना झाली आणि म्हणून हिंदवी स्वराज्य माझ्या राजाने निर्माण केलं. म्हणून शाहीर सांगताय, श्वासाची पाहुणी घेतो ना पाहती गातो शिवस्तुती. द्यावी मला शक्ती सद्गुरुनाथा, देवानंदाच्या चरणी माता, मरण मज यावे गाता गाता, मरण मज यावे गाता गाता, मरण मज यावे गाता गाता. ठेक्यात टाळी वाजली पाहिजे. कुणा कुणाला भगवंताने हात दिले दोन्ही हात वर करा. माझा आवाज कुठपर्यंत जातोय हात वर करा. शहाजीचा बाळ काळाचा काळ, शहाजीचा बाळ काळाचा काळ, शिवनेरीवर जन्मला शिवबा, शिवनेरीवर जन्मला. शुभना बांधला तोरण तोरण्याला, बांधला तोरण तोरण्याला, शहाजीचा बाळ काळाचा काळ, शहाजीचा बाळ काळाचा काळ, शिवनेरीवर जन्मला शिवबा, शिवनेरीवर जन्मला. शहाजीचा बाळ बाळ बाळ, कुणाचा बाळ? शहाजी राजांचा बाळ. शहाजीचा बाळ काळाचा काळ, शिवनेरीवर जन्मला. तेजपुरी असा राजा माझा जन्माला आला आणि त्यानं जन्मून काय केलं? शिवना बांधलं तोरण तोरण्याला, शहाजी राजाना बांधलं तोरण म्हणायचंय कोण कोण म्हणणार? शोभन बांधले. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक. या रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय भवानी, जय जय शिवाजी.
तिथं फिरला दैवाचा दोर, किंवा महिन्या कोणती.
प्रहार.
अंधार फार झाला, अंधार फार झाला. तुमची परवानगी असेल तर एक कडवं म्हणू दे का? आवाज येत नाही. अंधार फार झाला, झाला, अंधार फार झाला, तिथे दिवा पाहिजे. वाङ्मयामधून काय सांगतात? अंधार फार झाला, तिथे दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला अंधार फार झाला, अंधार फार झाला, तिथे दिवा पाहिजे. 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 अंधार फार झाला, अंधार फार झाला, तिथे दिवा पाहिजे. अंधार फार झाला, तिथे दिवा पाहिजे. आता तुम्हाला म्हणायचं शिवा पाहिजे. कोण कोण म्हणणार? कारण की उद्या ह्याच एका युवकामधला शाहीर या सदरेवरती व्हावा, हीच या शाहिराची इच्छा आहे. या देशाला जिजाऊचा या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. आम्ही गोंधळी गोंधळून आम्ही या देशाला जिजाऊचा बोला. अंधार फार झाला, अंधार फार झाला, कुठे दिवा पाहिजे? आता शिवा पाहिजे म्हणायचं, या देशाला जिजाऊचा.
बघा सर तुम्ही ही पालखी सजवण्यासाठी नेत आहेत, तिकडे नेत आहेत. म्हणजे बघायला गेलो तर आपण ही पालखी जाते इकडे अं, जगदीश्वराच्या मंदिराकडे जात असेल कदाचित. बघताय तुम्ही गर्दी लोकांची. आता रात्रीचे बारा वाजून गेलेत आणि बारा वाजून गेल्यानंतर इथे जी गर्दी बघताय तुम्ही, अजून सकाळ झाल्यानंतर इथे तर खूपच गर्दी होईल. तर मित्रांनो, राज्याभिषेकाच्या तयारी तयारीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया सर राज्याभिषेकच्या सोहळ्यामध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.